हा कार्यक्रम आपण या ठिकाणी संपन्न करतोय. पूजनीय माऊलींचा रथ, माऊलींच्या चरण पादुका रिंगणामध्ये विराजमान झालेले आहेत. तरी श्री गुरु माऊलींचं पूजन करण्यासाठी आदरणीय श्रद्धास्थान सौ यशोदाजी अक्का, आदरणीय शांतीसागर जयरामजी बाबा गोंडेगावकर, आदरणीय आचार्य हरिभाऊ महाराज भवाडेकर, आदरणीय अशोकजी भाऊ भीमाशंकर भाऊसाहेबजी महाराज नांदीन आणि गावातील ग्रामस्थ म्हणून या परिसराचं वैभव आदरणीय डॉक्टर शेषरावजी पाटील आणि नंदूजी आबा पाटील यांनी रिंगणामध्ये माऊलींचं पूजन करायचं आहे. ज्यांचं नाव मी सांगितलं कृपा करून त्यांनी माऊलींच्या रथाजवळ यायचं आहे. नंदकुमार पाटील, डॉक्टर आबा, चला लवकर. ज्यांचं नाव सांगितलं त्यांनी लगेच उठा. आदरणीय सुदामजी महाराज लोणेर, आदरणीय एकनाथजी आप्पा लोणेर, आदरणीय बागाजी अण्णा जिभाऊ नाना, आदरणीय विना प्रमुख नामदेवजी महाराज, चला सगळ्यांनी जा बरं ज्यांची नावं सांगितली. विश्वनाथजी नाना, नामदेव महाराज जा तुम्ही पूजन करून या इकडे.
पावबा महाराज लवकर पुढे जा. माऊलींच्या रथावर दीप प्रज्वलन करण्यासाठी जे साहित्य आहे कृपया पावबा महाराज दीप प्रज्वलित करून आपण ठेवा. गणाधीश जो ईश सर्वा गुणांचा, मुळारंभ आरंभ तो निर्गुणाचा. नमो शारदा मूळ चत्वार वाचा, गमू पंथ अनंत या राघवाचा.
गमू पंथ अनंत या राघवाचा, गमू पंथ अनंत या राघवाचा. पावबा महाराज सर्व एका जागेवर मावत नसतील तर त्या बाजूने पण पाठवा अतिथीगणांना. पावबा महाराज चोपदार माऊलींच्या पालखीच्या तिकडच्या बाजूने पण पाठवा, ती पण व्यवस्था करून द्या. खाली फुलांचे जे काही अलंकार या ठिकाणी अर्पण केलेले आहे, कृपया पाहुणेजनांना माझी विनंती आहे की आपल्या पदस्पर्शाने, आपल्या पायाने ते अवमानित होणार नाही, अपवित्र होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. श्रद्धास्थानाला त्या ठिकाणी जाणं शक्य नसल्या कारणास्तव विनोद बापूला माझी विनंती आहे की ते श्रीफळ त्यांच्या हातून पूजनीय जे महोदय आहेत त्यांच्याकडे द्यायचं आहे. गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देव महेश्वरः गुरुर् साक्षात् परब्रह्म तस्मै नसी. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल
भगवान की जय, महाराज की जय, तुकाराम महाराज की जय, माऊली महाराज की जय.
माऊली ज्ञानेश्वर गुरु श्री तुकाराम गुरु कृष्णाजी माऊली
चोपदार बांधव पावबा महाराज सर्व पाहुण्यांना सन्मानाने इकडे व्यासपीठाकडे घेऊन या. ज्यांचं पूजन झालं असेल रथाची तशी प्रदक्षिणा करा. ज्यांचं ज्यांचं पूजन झालं असेल त्यांनी रथाची प्रदक्षिणा करा आणि कृपया व्यासपीठाकडे यायचं आहे.
प्रदक्षिणा द्या सर्वजण. या बाबा, या हो. या नाना इकडे भाऊ. या बाबा.
विना प्रमुख आदरणीय नामदेवजी महाराज कृपया आपण लवकर व्यासपीठाकडे यायचं आहे. बाबा महाराज सर्व अतिथीजनांना सन्मानानं व्यासपीठाकडे घेऊन या.
माझ्या समस्त चिराई ग्रामस्थ बांधवांनो, माता भगिनींनो व परिसरातील गुरु बांधवांनो, सर्वार्थानं विचार केला तर गेल्या वर्षापासून माऊलींच्या फिरत्या नारळी कार्यक्रमामध्ये प्रतिष्ठानाच्या वतीनं रिंगण सोहळ्याचं आयोजन हे करण्यास सुरुवात केलेली आहे. त्याचं मूलतः प्रयोजन काय ते आपल्या पुढे मी 2 मिनिटांसाठी ठेवू इच्छितो. मूलतः आमचा हेतू हा एकच आहे, तो म्हणजे हा संसार इतका भयावह आहे, तो सुटता सुटत नाही. संतद्वयींचं समस्त जीवन आपल्याला सावध करण्यामध्ये जातं. संतद्वयी सांगतात की तुम्ही पदयात्रा करा, पायी वारी करा, नाथांच्या वारीला जा, पंढरीश परमात्मा पांडुरंग रायाच्या वारीला जा, पण या अभेद्य संसाराला भेदून आपल्याला तिथपर्यंत जाणं शक्य होत नाही. आणि तिथे सदाशिवनगर इथे होणारा भवदीय स्वरूपाचा रिंगण सोहळा मूलतः आपण फक्त आणि फक्त प्रसार माध्यमांच्या माध्यमातून बघत असतो. सर्वार्थानं तो सोहळा कसा असावा, तो अनुभवायला यायला हवा, या गोष्टीचं चिंतन करूनच प्रतिष्ठानाच्या वतीनं त्याचं आयोजन या ठिकाणी साकारण्यात आलेलं आहे. आपण समस्त या ठिकाणी उपस्थित बांधवजन, माता भगिनीजन, आपण भाग्यवान आहात की ज्या सोहळ्याला आपण आता सुरुवात करायला जाणार आहोत, सोहळ्याची जी सांगता होणार आहे त्यासाठी जी काही अश्व आहेत ती अश्व साक्षात ज्ञानोबारायांच्या सोहळ्याची अश्व आहेत. त्या अश्वांसाठी एक वेळा कृपया टाळ्यांचा गजर करा.
जय हो, जय हो, जय हो.
आदरणीय नामदेव महाराजांना माझी विनंती असेल, नंदलाल महाराजांना विनंती असेल की आता पावल्या खेळण्यासाठी या ठिकाणी भजनाची आणि पावल्या खेळण्याची सुरुवात करायची आहे. मध्ये आमचा जो काही चोपदार बांधव वर्ग उभा टाकलेला आहे, पाठीमागे जे टाळकरी बांधव आहेत त्यांच्यासाठी एक माहिती मी आपणास देऊ इच्छितो. चोपदार बांधव आमचा जो काही मध्ये आहे तो ज्या पद्धतीने पावली खेळेल त्या पद्धतीने आपण खेळायची आहे. सर्व चोपदार बांधव सर्वांनी सांघिकरित्या सुव्यवस्थितपणे पावली खेळायची आहे.
ज्यांना पावल्या खेळता येतात ना त्यांनी नवीन जे वारकरी आहेत आणि स्वयंसेवक मंडळ आहे त्यांना बरोबर सांगा. आणि स्वयंसेवक या गावातील सर्व तरुण वर्ग सगळ्यांना विनंती आहे की ते जुने जे वारकरी आहेत ना त्यांच्याकडे पहा आणि त्या पद्धतीने पावली खेळा. दुसरी विनंती अशी असेल की जोपर्यंत रिंगण सोहळा पूर्ण होईल तोपर्यंत कृपा करून कोणीही उठून जाऊ नका. पसायदानाने या सोहळ्याचा समारोप होईल. आता प्रथमतः माऊलींना सलामी दिली जाईल.